वडेट्टीवार माफी मागो, माफी मागो, माफी मागो. वडेट्टीवार माफी मागो. निषेध असो, निषेध असो, निषेध असो. वडेट्टीवार मुर्दाबाद, वडेट्टीवार मुर्दाबाद, वडेट्टीवार मुर्दाबाद, वडेट्टीवार मुर्दाबाद, वडेट्टीवार मुर्दाबाद. माफी मागो, माफी मागो. वडेट्टीवार माफी मागो.
शहीद हेमंत अपमान करणाऱ्या वडेट्टीवारांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, वडेट्टीवारांचा निषेध असो, वडेट्टीवारांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
या देशातील नागरिकांना त्या ठिकाणून सुरक्षित वाचवण्याचं काम त्या अधिकाऱ्यांनी केलं आणि त्या ठिकाणी त्यांना वीरमरण आलं. अशा अधिकाऱ्यांच्या वीरमरणाच्या विषयी पोलीस अधिकाऱ्यांच्याच डिपार्टमेंटवर शंका निर्माण करीत अशा पद्धतीचं आक्षेपार्ह विधान या राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे करत आहे. निश्चितपणे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. त्यावेळेस अशा पद्धतीचं उद्गार करत असताना त्यावेळेस काँग्रेसचीच सरकार होती आणि इतक्या वर्षानंतर अशा पद्धतीचं चुकीचं विधान करणं हे कोणत्याही परिस्थितीत योग्य नाही आहे. आणि म्हणून आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीतर्फे, जिल्हा महानगरतर्फे वडेट्टीवारांचा महाविकास आघाडीचा निषेध आम्ही करतो आहे. खऱ्या अर्थात.